नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे विदर्भ कन्या मराठी या चॅनलवरती. तर चला, आज मी तुम्हाला एक गिफ्ट आलेलं आहे मला, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी या व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही जे काय करू शकतो ते तुमच्या सपोर्टमुळेच करू शकणार आहे. तर प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. तर माझं एक छोटंसं चॅनल आहे, तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, आज एक पार्सल आहे आणि ते मला गिफ्ट भेटलेलं आहे. तर आपण ते खोलून बघूया. चला, मी खोलून बघते आता काय आहे. तर बघूया आपण. नक्कीच चांगलं गोल्ड वगैरे दिसू लागलं, कारण की बॉक्समध्ये आहे म्हटल्यावर गोल्डमध्येच असतं ते. तर हे बघा, असा छोटासा आपल्याला डब्बा भेटलेला आहे त्याच्यामध्ये प्लास्टिकचा आणि त्यामध्ये आहे. तर हे बघा मित्रांनो, छान असे पॅकिंगसुद्धा आपल्याला मिळालेली आहे इथं. तर बघू शकता, हे बघा, वाव. तर बघा मित्रांनो, हे बघा, यात आहे इयरिंग्स. वाव, तर खूप छान अशा इयरिंग्स आपल्याला भेटलेल्या आहे आणि thank you so much. तर हे गिफ्ट दिलेलं आहे माझ्या हजबंडनी मला, कारण मला सुद्धा माहीत नव्हतं त्याच्यामध्ये काय आहे. तर हे माझ्यासाठी सरप्राईज होतं. तर ते मला म्हटले की तूच ओपन करते, कारण मी एवढी खुश झाली तर ते बघण्यासाठी सुद्धा ते घरी नाही आहे, पण मला सुद्धा दम निघत नव्हता नेमकं काय आहे याच्यामध्ये, मला पण कळायला हवं होतं. त्यामुळं मी पण खूप अशी उत्सुकता लागली होती मला की मी केव्हा खोलणार आहे ते. तर त्यामुळे मी पटापट काम असे आवरून घेतले आणि पटकन म्हटलं चला आता ओपन करून बघूया आपण. तर हे बघा मित्रांनो, याच्यामधून हे निघून जातं आणि अरे हो, हे सुद्धा घालू शकतो आपण, सिंगल पण घालू शकतो आणि कुठं कार्यक्रम वगैरे असला तर हे सुद्धा त्याला घालून वापरू शकतो. हे बघू शकता. तर मला ही इयरिंग अशी खूप आवडली आहे. तर बघा आणि किती छान दिसेल. तर मी याचा शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, तर ते पण तुम्ही बघायला विसरू नका मित्रांनो. तर खूप छान आणि खूप असं धन्यवाद माझ्या हजबंडसाठी, कारण की ते आता इथं नाही आहे. त्यांनी तर दिले, मला सुद्धा माहीत नव्हतं याच्यामध्ये काय आहे. तर म्हटलं चला आता ओपनच करून बघूया आपण. चॉईस तर खरंच छान आहे त्यांची. मला सुद्धा अजून माहीत नव्हतं त्यांची एवढी भारी चॉईस आहे म्हणून, कारण साड्या वगैरे घेतात ते, तर साड्यांचं माहीत होतं, पण यामध्ये मला माहीत नव्हतं त्यांची चॉईस असे आहे म्हणून. तर बघा मित्रांनो, जवळ करून दाखवते मी मित्रांनो. तर तुम्हाला पण आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पाहिजे असेल तर मी तुम्हाला पण हे करू शकते, मी त्याचं लिंक वगैरे पाठवू शकते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि इयरिंग कसे वाटला ते पण कमेंट करून नक्की कळवा. आणि प्लीज मित्रांनो, आमच्या एक छोट्याशा चॅनलला सपोर्ट असू द्या तुमचा, तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे.